नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे रिक्वेस्टेडच व्हिडिओ आहे. जेव्हा मी जेवणांच्या ताटांचा सेट ठेवण्यासाठी एक ऑर्गनायझर दाखवलं होतं, तर त्या व्हिडिओ खाली मला आत्ता एका ताईंची कमेंट आलेली आहे. तर त्यांची स्क्रीनशॉट मी जेव्हा आली कमेंट तेव्हाच काढून घेतली. तर रुपाली दळवी म्हणून त्या ताईंचं नाव आहे. दीदी मला शिलाई मशीन ऑपरेट करता येत नाही, जरा डेमो दाखव प्लीज. तर त्यांच्यासाठीच मी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ घेऊन आलेली आहे. म्हणजे बऱ्याचशा ताई नवीन नवशिकाऊ असतात, त्यांना शिलाई मशीन कशी चालवायची ते समजत नाही किंवा पहिल्यांदाच नवीन शिलाई मशीन घरी घेतलेली असते, मग सुरुवात कशी करावी किंवा सुई धागा कसा ववायचा ते समजत नसेल तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहे. मी नवशिकाऊंसाठीच हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. म्हणजे शिलाई मशीन कशी चालवायची थोडक्यात त्याचा डेमो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे तो उपयोगी ठरणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्यानंतर हाईप पण करा आणि तुमची कमेंट पण मात्र मला नक्की करा. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच मी तुम्हाला शिलाई मशीन कशी ऑपरेट करायची ते शिकवते. तर चला सुरू करूया. तर सर्वात तर अगोदर मैत्रिणींनो, मी शिलाई मशीनला मोटर लावलेली आहे. माझी हाफ शटल साधी घरगुती शिलाई मशीन आहे, पण तिला आपण मोटर लावू शकतो. तर मी तुम्हाला अगोदर, तुम्ही नवीन असाल तर डायरेक्ट मोटरवरती कधीच करायची नाही. तर मी हे मोटरीचा बेल्ट आहे ना तो अगोदर काढून घेत आहे आणि आपण फूटवरती चालवणार आहोत. तर त्यासाठी हा फूटचा जो बेल्ट आहे ना तो आपल्याला या पद्धतीने वळून घ्यायचा आहे बघा. तर अगोदर आहे ना हा जो बेल्ट आहे ना तो आपल्याला इकडनं वरतून अशा पद्धतीने घालून घ्यायचा आणि त्यानंतर खालच्या साईडने आपल्याला हा जो बेल्ट आहे तो व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. हा थोडा थोडा प्रॅक्टिसने तुम्हाला येऊन जाईल हळूहळू, सुरुवातीला थोडंसं अवघड वाटू शकतं. ठीक आहे, या पद्धतीने आपण हा जो बेल्ट आहे तो वळून घेतला. आता यानंतर हा धागा पण आपल्याला काढून टाकायचा, म्हणजे अगोदर मोकळी मशीन आपल्याला चालवायची आहे. तर बघा हा जो धागा होता ना तो पण मी काढून टाकला आणि खालची बॉबिन पण आपल्याला काढून घ्यायची. ठीक आहे, बॉबिन काढली, धागा काढला, आता ही मशीन मोकळी आहे आपली. ठीक आहे, तर सर्वात अगोदर मैत्रिणींनो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी इथला धागा काढून घेतला, बॉबिन पण काढून घेतलेली आहे, कारण की सुरुवातीला आपल्याला मोकळीच मशीन चालवायची असते. तर हे दोन्ही पण मी साईडला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर बेल्ट तर आपला वावलेलाच आहे आणि मशीन जे व्हील आहे ना ते आपल्या साईडने फिरवायचं आहे या पद्धतीने, म्हणजे आपल्याकडे जिकडनं आपण बसलेलो आहे ना तिकडनं अशा पद्धतीने व्हील फिरवायचं आहे. आणि खालच्या साईडने पाय पण बघा आपला आपल्याकडे फिरवल्यावर पाय अशा पद्धतीने आपल्याला तो मागे पुढे मागे पुढे मागे पुढे अशी चालवायची प्रॅक्टिस करायची. तुमची सुरुवातीला मशीन अशी उलटी पण फिरू शकते बघा, म्हणजे इकडे टाय चाक फिरन तर इकडे फिरली तर ती चुकीची असते, मग सुईमधून धागा निघून जातो आणि टीप पण येत नाही. तर लक्षात ठेवायचं, पहिली स्टेप म्हणजे तुम्ही हे जे व्हील आहे ते आपल्याकडे फिरवायचं, म्हणजे आपण जिकडनं बसलेलो आहोत त्या साईडने. आणि खाली पाय पण बघा मी कशा पद्धतीने खाली वर खाली वर करत आहे आणि अशीच मशीन तुम्हाला चालवायची प्रॅक्टिस करायची आहे बघा.
अगोदर मोकळीच मशीन चालवायची आणि मग धागा ओवायचा. ठीक आहे. आणि हे व्हील पण बघा माझ्या डायरेक्शननी इकडं इकडं फिरत आहे. बंद करून दाखवते बघा, आपल्याकडेच फिरत आहे ती अशा पद्धतीने. खाली पाय पण बघा माझे कशा पद्धतीने मी ती चालवत आहे. ठीक आहे. तर हीच प्रॅक्टिस तुम्हाला अगोदर करायची. आता ही झाली मोकळी मशीन कशी चालवायची ते. आता शिलाई मशीनमध्ये धागा कसा ओवायचा ते सांगते. तर बघा हा जो धागा आहे तो आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि पहिली स्टेप म्हणजे ती ही जी खाच आहे ह्याच्यामधून आपल्याला हा धागा घालून घ्यायचा. दोन नंबरची हे टेन्सिल्स आहे तिथून आपल्याला हा धागा घालून घ्यायचा. तीन नंबर तो इकडनं आपल्याला बाहेर काढून घ्यायचा अशा पद्धतीने. हेच जे टेन्सिलचं होल असतं ना ह्या कडीच्या इकडनंच ह्या बाजूनेच बाहेर काढायचं आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे. म्हणजे कधी कधी तुमची मिस्टेक काय होईल, तुमची बाहेरून निघन आणि ही जी खाच दिसते तुम्हाला ह्याच्यातूनच आपला जो धागा आहे ना तो अशा पद्धतीनेच दिसला पाहिजे बघा. ठीक आहे. म्हणजे आपला ह्याच्या आतमधूनच हा धागा निघाला पाहिजे आणि दुसरा पदर जो आपण इकडनं घातला तर तो इथूनच बाहेर आलेला आहे बघा या पद्धतीने. म्हणजे आतमध्ये आहे ही जी खाच हे दिसतंय तुम्हाला याच्या आतमधूनच आपला धागा आहे तो खालून निघून इथपासूनच आलेला आहे. आता त्यानंतर इथे जे होल दिसतंय इथून आपल्याला हा धागा वळून घ्यायचा आहे. एकटीच मॅनेज करते त्याच्यामुळे जरा दाखवायला तुम्हाला अवघड वाटतंय मला. ठीक आहे, इथपर्यंत आलेलो होतो आपण. आता इथून आपण हा धागा वळून घेऊ या पद्धतीने. ह्या खाचेतून पण हा धागा वळून घेतला. आता ही स्टेप इथे एक खाच दिसते तुम्हाला, इकडनं दाखवते एक मिनिट. आता तुम्हाला इथे ही जी खाच दिसत आहे बघा, तर ह्या खाचेमधून पण आपल्याला धागा फक्त असा टक करायचा, लगेच तो त्याच्यामध्ये गुंतल्या जातो बघा या पद्धतीने ह्या खाचेतून. आता सिंपली आपल्याला इकडनं हा सुईमध्ये धागा आहे तो वळून घ्यायचा आहे आणि या साईडने आपल्याला या डायरेक्शनने तो वळून घ्यायचा. ठीक आहे, इकडच्या साईडने धागा बाहेर आलेला आहे बघा या साईडला उजव्या हाताला, तर या पद्धतीने आपल्याला तो इकडनं ओढून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे, म्हणजे आपला हा जो धागा आहे तो ओवला गेलेला आहे. आता हा धागा परत आपला बाहेर निघू नये सुईमधून, म्हणून सुई थोडीशी खाली घालून घ्यायची आणि धागा अशा पद्धतीने आपल्याला बाहेर काढून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला हा पार्ट बाहेर काढून घ्यायचा आणि ही जी बॉबिन आहे केस बॉबिन आणि बॉबिन थोडंसं मागे ना, तर ही जी बॉबिन आहे ना तर ती आपल्याला या डब्बीमध्ये केस बॉबिनमध्ये अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि बरोबर ह्या खाचेमधून हा धागा काढून घ्यायचा. बघा इथे एक खाच आहे ती ह्या खाचेमधून, तर ह्या खाचेपासून तो धागा अशा पद्धतीने आपल्याला बाहेर काढून घ्यायचा. आणि बघा अशा पद्धतीने बॉबिन आपल्याला चेक करून बघायची, व्यवस्थित परफेक्ट भरलेली असेल तर आपली बॉबिन अशी पटपट पटपट निघणार नाही, ती अशी एकदम म्हणजे दा धागा बघा असं ठेवलाय ना तरंगता तरी पण ते खाली निघत नाही, असं ओढल्यासारखं होत नाही, म्हणजे परफेक्ट बॉबिन आपली भरलेली आहे. आता या एक्स्ट्राचा धागा आहे थोडाफार मी तो कट करते आणि त्यानंतर ही जी खाच आहे ना ही बॉबिनची, ही आपल्याला अशा पद्धतीने वर करायची बघा ही खाच.
ठीक आहे. आणि अशाच पद्धतीने वर करून खालच्या साईडने बघा आपल्याला ती जिथे आपल्याला इथे हे दिसतंय तुम्हाला माझ्या बोटापाशी, हे त्याच्यामध्ये घालून घ्यायचं, सुईवरती काढून घ्यायची आपल्याला जेव्हा आपण खालची बॉबिन लावतो त्यावेळेस. आणि अशा पद्धतीने बॉबिन लागल्या गेलेली आहे. ठीक आहे. आता यानंतर हे बंद करायचं आणि त्यानंतर मी आता तुम्हाला एका कापडावरती टीप मारून दाखवते. हा जो खटका आहे ना मागचा तो आपल्याला अशा पद्धतीने वर करायचा जेव्हा जेव्हा आपल्याला कपडा घालायचा असेल तेव्हा तेव्हा. आणि या पद्धतीने कपडा ठेवला की तो खाली करायचा आणि हे जे व्हील आहे पुन्हा ते आपल्या डायरेक्शनने फिरवायचं. खाली पाय पण बघा माझे आपल्या डायरेक्शनने फिरवलं टाच आपली खाली जाते आणि पुन्हा पुढे अशा पद्धतीने आपल्याला ही जी टिपा मारण्याची प्रॅक्टिस आहे ना ती करून घ्यायची आहे. सुरुवातीला अगोदर हळूहळू प्रॅक्टिस करा आणि नंतर तुमचा स्पीड आहे तो वाढवायचा अशा पद्धतीने. ठीक आहे. तर तुम्ही माझी पायाची डायरेक्शन बघितली आणि टीप मारली आपण. बघा अशा पद्धतीने आपण ही टीप मारून घेतलेली आहे. अशाच तुम्हाला हे सरळ सरळ टिपा मारायच्या अगोदर प्रॅक्टिस करायची. जेव्हा जेव्हा आपल्याला कपडा गुंतवायचा तेव्हा हा खटका वर करायचा, परत खाली करायचा. व्हील आहे ना, हे व्हील व्हील माझ्या डायरेक्शननी मी जिकडनं आहे तिकडनं, म्हणजे मी जिकडं बसलेली आहे ना माझ्या डायरेक्शननी हे व्हील आहे ते मी फिरवत आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला खाली पाय पण बघा माझे फूटवरती मी कशा पद्धतीने चालवत आहे ते दोन्ही पण पाय बघून घ्या डायरेक्शन. अशा पद्धतीने आपल्याला ही शिलाई मशीन आहे ती चालवायची आहे. तर नक्कीच तुम्हाला मैत्रिणींनो आता कळलं असेल की शिलाई मशीन कशी ऑपरेट करायची ते, आणि तुम्हाला थोडीशी उपयोगी व्हिडिओ झाला असेल, मदत झाली असेल या व्हिडिओमध्ये तर प्लीज एक छोटासा लाईक करा आणि कमेंट करून पण मला नक्की सांगा की तुम्हाला माझी पद्धत कशी वाटली. आणि त्याचबरोबर मला तुम्हाला इथलं सांगायचं राहिलं, इकडनं गेलं तर ही जी टीप आहे ना ही जर आपण वरती हा खटका आपण अशा पद्धतीने जर सैल केला, हे वरती केलं तर आपली कच्ची पाच नंबरची शिलाई येते आणि आपल्याला थोडीशी मीडियम घ्यायची असेल तर या पद्धतीनेच सेट करून ठेवायचे, जास्त वरती पण नाही आणि जास्त खाली पण नाही, या पद्धतीने हे सेट करून ठेवायचं. आता लॉकची टीप कशी द्यायची ते पण मी एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्याचबरोबर बॉबिन कशी भरायची ते पण या व्हिडिओ एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्यांची पण लिंक मी तुम्हाला देऊन ठेवते.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि नक्कीच तुमच्यासाठी अशी आशा करते मी की हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरला असेल. म्हणजे तुम्ही नऊ शिकवू असताल आणि तुम्हाला शिलाई मशीन कशी ऑपरेट करायची ते समजत नसेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरला असेल. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.